हॅलो गावाले, तर काय तुम्ही कशात बरे आहेत ना सगळे? तर आज गुरुवार आहे, गुरुवार. आज गणपती बाप्पा पण बसलेत, पण मला संध्याकाळी पाय पडायला जायचं आहे आज, कारण की आज भाकरीची ऑर्डर आहे मला. तर आम्ही भाकरीसाठी बघा हे 10 किलोचं पीठ आहे, टोप घेतलं आहे, हे पीठ घाटाळायला घेतलेलं आहे.
आणि ते उतरत आहे.
ही माझी भाची आलेली आहे घरी. कशासाठी आलीस?
गणपतीसाठी आणि यांना भेटण्यासाठी.
गणपतीसाठी, आम्हाला नाही भेटत.
<laughs> भेटण्यासाठी.
इथे आई दीदीला दूध गरम करते आणि हा टाळ्या वाजवायचं काम करतोय. त्याला टाळ्या वाजवायला जाम आवडतात.
हो वा.
ठीक आहे.
दिदू काय करते?
बाय हाय कर.
दिदू, दिदू तू काय करते?
बाय.
काय कर?
काय करते?
दिदू प्याली तू? दुधू प्याली दिदू?
हे बघ, हे बघ एकदा, हे बघ, असा ऐकर ऐकर.
पणासारखी ड्युटी लागलेली असते दीदीची,
काय काय?
सांभाळायची ड्युटी लागलेली असते ही बघा. दिदू हाय कर, दिदू हाय कर. कुठे चालली तू?
दिदा, टाटा कर, हे बघ, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा कर.
कुठे चालली? बाय कर, बाय कर.
चल बाय, बाय कर, बाय कर.
जाऊ दे, तिला मूड नाही टाटा करायला.
चल चल.
नाही, ती झोप कम्प्लीट आहे ना, कम्प्लीट नाही झाली, झोपेल ते आता.
झोपेतून झोपेतून उठले नाही.
चालतो की आम्ही चाललो आता. आईस्क्रीम आणणार काका, काका आईस्क्रीम आणणार.
हा बघ, आवाज निघाला लगेच.
कोण मुकेश काय ते का?
हा
भैया आईस्क्रीम दोन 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 दे दोन
भैया
शी भैयाचा नको.
दोन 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 भैया दोन.
भैया,
ए
थांब सांग.
काय वाडवाडतो तू?
भैया दोन. बोल भैयाला बोल दोन दे दोन दोन ना दोन दोन
काय वाडवाडतो तू? आई शपथ, लॉक
किती बाबू?
दोन.
बंद कर तो, बंद कर. तिला आणू बुबू करायला?
दीदी, दीदीला मार, दीदीला मार, मार दीदीला
नको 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 नको.
लुक, तिला आणू का बुबू करायला?
मार बाबू.
नाही मारायच्या दीदी आहे ना. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी
पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
फ्लँकिस दे, फ्लँकिस.
सॉरी बोल, सॉरी बोल.
पहिले द्यायची, आता येत नाही घरी
ए,
हो ना.
ती.
तुला ओळखत नाही बिचारी.
हा हा. अरे वा, आपण आईस्क्रीम खाऊ हं,
अरे पप्पी घेतली रे.
झाला नाही घेतली.
तुला मी आईस्क्रीम देईन हा. हा,
हा हा वा.
फक्त आईस्क्रीम दे.
खेळशील ना माझ्यासोबत?
ए भैया दोन दे
भैया,
भैया लगेच आवाज निघाला.
दोन दोन.
तर भैया दोन झाला.
भैया जाम आवडतो, भैयाची आईस्क्रीम आवडतात.
काय पितो तू? दुधू बोल, दुधू काय पित?
आता या काय?
दुधू बा दुधू. अरे बापरे.
तुमच्या दोघांना गेलं चांगला नाही आला पण.
हा
P P P. आई कुठे आहे?
आई बोल, आई बोल, आई आई.
आई.
आयला पैसे दे, पैसे पैसे दे, आयला पैसे दे, आयला पैसे दे, दे पैसे.
51 रुपये. ए पिलू, 51 रुपये आणता गणपतीचे.
हो, 51 रुपये.
गणपती माझ्या घरात आहे गणपती. हा?
गणपती करत असेल तर का मानत नाही का दादा तुम्ही?
मग माणूस आता घरात
मानता ना गणपती, मानता ना?
आईस्क्रीम नाही देणार? आईस्क्रीम
गणपती घरात गणपती
मग
आईस्क्रीम पाहिजे.
गणपती.
तिकडून नाही पावती बागून.
तुमचं म्हणत असेल.
तुम्हाला काय वाटलं आमची चूल काय जवळ आहे का? असे 4 जिने चढावे लागतात, मग जायचं चुलीला भेटायला. अजून एक धाड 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 धाड. तनू तनू आणि हा लास्ट आहे. अभी चूल दाखवते तुम्हाला. ही बघा आमची चूल आणि इथे आम्ही भाकरी करणार आहोत. आणि ही आमची मशीन ठेवलेली आहे इथे. तर थोडं साफसफाई करून घेते, मग भाकरी भाजायला स्टार्ट करूया. ओके, थोडा वेळ फक्त. इथे पाणी आहे. सकाळपासून कामं करून करून जीव चाललाय. आता संध्याकाळी 6 वाजता भाकरी जायच्यात, तर आम्ही आतापासून स्टार्ट केलं कारण की 100 भाकरी आहेत आम्हाला आज. चलो भाकरी करूया आपण.
संध्याकाळी असं आपण 3ला सुरुवात करू ना उद्या.
ते भाकरी करतो तर हे आमचे पिल्ले चिल्ले पतंगी उडवतायत. बच्चू काय करतो? बच्चू बंटी काय करतो?
म्हणजे
पतंग होऊन गेली ना?
असू दे ना.
लांब गेली का?
मग तिला
केवढी लांब गेली? बाबा भरपूर लांब गेली रे. बच्चूला देत नाही ना?
असं दिसत मस्त कॅमेऱ्यामध्ये.
मग दिसत ना. उडवा उडवा पतंगी उडवा. खूप वैतागले खूप. आता 6 वाजले, 6.
मामी एवढा वेळ लागला भाकरी बनवायला?
हा अरे मग किती वेळ झाला बघितलंस ना तू पण?
मम्मी पिल्लांना सोडू, मम्मी रात्रीचे पिल्लांना सोडू.
किती वेळ आपण त्या साईडला होतो, बराच वेळ झालेला.
हो ना, बिचारी मामी.
150 भाकरींची ऑर्डर होते, 150 भाकरींची ऑर्डर.
बापरे. हे बघा गाईस, इकडे भाकरी आहेत, अजून ऑर्डरच्या गेल्या आहेत.
करू शकते ना?
इकडे हे दोघं खेळतायत आणि ही कुल्फी खातीये.
नाही, मला आवाज नाही आला.
काय बोलले? आणि मी पण कुल्फी खात आहे.
आता आम्ही फक्त बाहेरून आता दाल बाटी आणलेली आहे, तर आता आम्ही टेस्ट करून बघणार आहोत. तुम्ही पण तुमच्या घरी खा, आम्ही पण आमच्या घरी खातो. चला मी ह्या ब्लॉगला एंड करते. Bye bye.